काठे गल्ली परिसरात अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या सातपीर दर्ग्याच्या हटवणी दरम्यान मोठा गोंधळ उडाला. पोलिसांकडून हटवणीची कारवाई सुरू असतानाही काही हल्लेखोरांनी पोलिसांवर दगडफेक केली. या अचानक झालेल्या हल्ल्यात एकूण एकवीस पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तातडीने रुग्णालयात भेट देत जखमी पोलीस कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की रात्री घडलेल्या या दंगली प्रकरणी पोलीस दलाने अतिशय तत्परतेने आणि धाडसाने कारवाई करत अवघ्या अर्ध्या तासात परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली. पोलिसांच्या या कार्याचे मी मनापासून कौतुक करतो. त्यांनी असेही नमूद केले की पोलीस दलाच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठी हानी टळली असून सध्या नाशिक शहरात शांतता व नियंत्रणाची स्थिती आहे. प्रशासनाकडून या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे संकेतही त्यांनी दिले आहेत. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासन, पोलीस आणि रुग्णालय प्रशासन सर्व पातळीवर दक्षतेने काम करत आहेत.
जवळ जाईल ना पवन, आता जवळ जाईल साहेबांजवळ आज. आता मध्ये येणार नाही.
सर अ, सर आपले पोलीस दलातील काही पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी झाले आहेत रात्रीच्या घटनेमध्ये, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला, नेमकं काय डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आलाय?
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत? काय?
एकूण एकवीस अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
सर, नेमकं अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली होती की सौम्य बळाचा वापर करावा?